हे एक घर दिसतंय तुम्हाला A six. आता या घरामध्ये एक भाडेकरू राहत होते आणि त्यांना त्या घरामध्ये विचित्र वास येत होता. त्यामुळे मग ह्या घरामध्ये उकरलं गेलं आणि त्यावेळेस अंगावरती शहारे आणणारी घटना समोर आली होती. म्हणजे लव्ह मॅरेज, अफेअर, विश्वासघात, निर्लज्जपणा, क्रूरपणा या सगळ्यांनी भरलेली एक क्राईम स्टोरी समोर आलेली होती आणि प्रत्येकजण हैराण होता की हे कसं काय झालं. नमस्कार, डीएसडीच्या आजच्या भागामध्ये एक दृश्यम स्टाईल क्राईम स्टोरी आपण बघणार आहोत. तर अगोदर आपल्याला जायचं आहे बिहारमध्ये, त्याच्यानंतर आपण जाणार आहोत गुजरातमध्ये. तर सुरुवात करूया बिहारपासून. बिहार या ठिकाणचा सिवान नावाचा जिल्हा आहे. तर या भागामध्ये समीर बिहारी नावाचा तरुण राहतोय. आता याचं मूळ नाव आहे मोहम्मद इस्माईल अकबर अली अन्सारी आणि सगळे त्याला समीर बिहारी म्हणतायत. त्याचं म्हणजे या समीरचं रुबी नावाच्या तरुणीवरती प्रेम होतं. दोघांमध्ये इलू इलू सुरू झालेलं होतं. काही काळ हे चाललं आणि त्याच्यानंतर दोन हजार पंधरामध्ये यांनी लग्न केलं होतं. आता हे दोन प्रेमी पोटा पाण्यासाठी गुजरातला म्हणजे अहमदाबादला आलेले होते आणि त्या भागामधील रामोल परिसर, त्या ठिकाणचं सरखेज, त्या ठिकाणचं फतेहवाडी कॅनॉल, त्या भागामधील A six Ahmadi row house या भागामध्ये हे राहत होते. यांचा संसार चालू झालेला होता, कामधंदा मिळालेला होता, चार पैसे मिळायला लागलेले होते, यांना दोन मुलं झालेली होती. सगळं काही सुखात आनंदात सगळं सुरू होतं. पण आता हे सगळं चालू असताना आता एकतर खाणारी तोंड वाढलेली होती, काम करणारे हात मात्र कमी पडत होते आणि त्यामुळे जास्तीत जास्त पैसे मिळाले पाहिजेत असं या पती पत्नींना वाटायला लागलं होतं. आणि त्याच काळामध्ये कोणीतरी या पतीला सांगितलं की दुबईला जर गेलो तर दुबईला जास्त पैसे मिळतात आणि त्यामुळे समीरला वाटलं की चला आपण तिकडे जाऊया, चार पैसे कमवूया आणि पुन्हा माघारी येऊया. आणि त्याच्यानंतर तो दुबईला निघून गेला. आता पती परदेशामध्ये निघून गेला, इकडं पत्नी जी आहे ती एकटीच होती, दोन मुलांची जबाबदारी तिच्यावरती होती. काही दिवस गेले, महिने गेले, पती काय दुबईवरून परत माघारी येईना. आता इकडं ही पत्नी एकटी पडलेली होती आणि याच काळामध्ये यांच्या घराशेजारी राहणारा एक व्यक्ती, त्याचं नाव आहे इम्रान अकबरभाई वाघेला. आता याचं त्या रुबीच्या घरी येणं जाणं वाढलेलं होतं. आता हि-, हिचा पती तर घरी नव्हता, तिला काय अडचणी आल्या, प्रॉब्लेम आल्या तर हा वाघेला जो आहे तो तिला मदत करत होता. पती परदेशामध्ये आणि त्यामुळे आता हिला तो इम्रान वाघेला हा जवळचा वाटायला लागला होता. पती गेलेला आता कित्येक महिने झाले होते, त्याचा फोन लागत नव्हता, तो संपर्कामध्ये नव्हता, इकडे बायको काळजीमध्ये होती आणि शेवटी तिनं स्वतःचा नवीन मार्ग स्वीकारलेला होता. इम्रान बरोबर या रुबीचे जवळचे संबंध निर्माण झाले आणि या ठिकाणी यांच्यात अत्यंत जवळचे अनैतिक संबंध सुरू झालेले होते. आता दोघं एवढंच नाही तर दोघं एकाच घरामध्ये राहायला लागले होते. आता हळूहळू काळ पुढं सरकत होता.
दुबईला गेलेला पती मात्र पत्नीला साधा फोन सुद्धा करत नव्हता. गावाकडून नातेवाईकांनी सुद्धा चौकशी केली होती, त्यांनी सुद्धा फोन करण्याचा प्रयत्न केला होता. शेजारी पाजारी मित्र मंडळी वगैरे यांनी सुद्धा चौकशी केली होती, पण समीर परदेशातनं तो गेला, तो परत आलेला नव्हता. फोन बंद, कोणाशी कॉन्टॅक्ट नाही. आणि आता इकडं रुबी आणि तिचा प्रियकर जो आहे यांनी त्यांचं जे राहतं घर होतं ते सुद्धा बदललेलं होतं, ते दुसरीकडे राहायला गेले होते. आता इकडं नवीन मग त्या घरामध्ये नवीन भाडेकरू आलेला होता. काही दिवस ते भाडेकरू त्या ठिकाणी राहिले आणि त्यांना घरामध्ये सतत एक विचित्र अशा पद्धतीचा वास येत होता. सतत निगेटिव्हिटी त्यांना जाणवत होती आणि त्यामुळे त्या भाडेकरूंनी ती रूम बदलली होती. पण या घराचा जो घरमालक होता त्याच्या मनामध्ये शंका आली आणि त्यानं पोलिसांना कळवलं, या घरामध्ये काहीतरी विचित्र आहे, काहीतरी विचित्र घडलेलं आहे. पोलिसांना माहिती मिळाली, पोलीस त्या घरामध्ये पोहोचले, तिथं पोहोचले तर चौकशी करता कळलं की त्या ठिकाणी अगोदर रुबी राहत होते आणि एक वर्षापूर्वी तिचा पती गायब झालेला होता किंवा तो निघून गेला होता किंवा असं काहीतरी झालेलं होतं. आता ती तिच्या प्रियकराबरोबर राहत होती. आता हे सगळं ऐकल्यानंतर पोलिसांच्या समोर एक चित्र स्पष्ट झालेलं होतं आणि मग त्यांनी गायब त्या समीरची, समीर बिहारीची चौकशी करायला, माहिती काढायला, मागोवा घ्यायला सुरुवात केलेली होती. आता तो कुठं गेला होता तर रुबीला विचारले की बाबा तुमचे पतिदेव कुठं गेले. त्यावेळेस त्या रुबीने रडत रडत सांगितलं की तिचा पती दुबईला गेलेला आहे. आणि ज्यावेळेस पोलिसांनी शेजारी पाजारी चौकशी केली त्यावेळेस मग शेजारी पाजारीने सांगितलं की रुबीने त्यांना सांगितलंय की पती म्हणजे नवरा बायकोची भांडणं झाली त्याच्यामुळे पती घर सोडून निघून गेला. आता या ठिकाणी संशय निर्माण होत होता, एक तर पती दुबईला गेला किंवा घर सोडून गेला. आता बायको वेगवेगळी उत्तरं का देते? अहमदाबाद पोलिसांनी मग समीरचे कॉल डिटेल्स वगैरे काढायला सुरुवात केली होती. तर तो गायब झाला तेव्हापासून त्याचा फोन बंद होता. जर समजा कोणी घर सोडून गेला किंवा परदेशामध्ये गेला तरी तो फोन बंद का करेल? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पतीच्या माघारी ही पत्नी जी आहे ती दुसऱ्या व्यक्तीबरोबर ती पती पत्नीप्रमाणे राहते आहे, हा नक्की प्रकार काय आहे? आता पोलिसांनी गुप्त तपासाला सुरुवात केली होती. आता यावेळेस अशी माहिती पोलिसांना मिळाली की रुबी आणि तिचा प्रेमी इम्रान जे आहेत ते आत्ताच एकत्र आहेत असं नाही, तर पती होता त्या अगोदरपासून हे दोन एकमेकांच्या बरोबरती आहेत किंवा त्यांचं एकमेकांवर प्रेम आहे, त्यांचे अनैतिक संबंध आहेत. आता शेजाऱ्यांकडून ह्या गोष्टी सगळ्या पोलिसांना कळतात आणि बऱ्याच वेळा शेजाऱ्यांकडूनच काही गोष्टी इकडे तिकडे पसरत असतात. आता हे प्रेम प्रकरण अगोदरपासून आहे हे कळल्यानंतर मात्र हे प्रकरण आता वेगळ्या वळणावरचं असावं असं वाटायला लागलं होतं आणि पोलिसांनी अजून कसून तपासाला सुरुवात केली. पण ती जी अबला नारी आहे ती आपलं दुःख मांडत होती, रडत होती, सा-, सांगत होती की तिचा पती निघून गेलेला आहे. आता पोलिसांनी मग तिचा प्रियकर जो आहे त्या प्रियकराला ताब्यात घेतलं आणि त्याला पोलिसी खाक्या दाखवला आणि जे वाटलं होतं तेच समोर आलं होतं. साधारणपणे चौदा महिन्यापूर्वीच या रुबीनं आणि तिचा प्रियकर इम्राननं त्या पतीची समीरची हत्या केलेली होती आणि या दोघांचं अगोदर प्रेम प्रकरण चाललेलं होतं. म्हणजे ज्यावेळेस हे रुबी आणि तिचा पती इथं राहायला आले होते त्या कॉलनीमध्ये, त्याच भागामध्ये हा इम्रान सुद्धा एक वर्षभरापूर्वी राहायला, म्हणजे ज्यांचं हे प्रेम प्रकरण सुरू झालं त्याच्या अगोदर वर्षभरापूर्वी तो राहायला आलेला होता. आणि त्याच्यानंतर मग हळूहळू यांच्यामध्ये संबंध सुरू झाले. ही गोष्ट पतीला कळते, पती त्याला विरोध करतो. त्याच्यामुळे मग ही अबला नारी तिच्या पतीला कायमचं संपवण्याचा निर्णय घेते आणि एका रात्री झोपेत असतानाच त्या प्रेमीला बोलवलं जातं. त्या प्रेमीबरोबर ती त्याचे काही एक दोन साथीदार होते त्यांना सुद्धा बोलवण्यात येतं आणि समीरची गळा दाबून आणि चाकून त्याचं मुंडकं कापून त्याची हत्या करण्यात येते. त्याला ठार मारलं. त्यानंतर ज्या घरामध्ये राहत होते त्याच घरामध्ये किचनमध्ये त्यांनी खड्डा खोदला, त्या ठिकाणी त्या पतीला पुरलं, त्याच्यावरती सिमेंट टाकलं, त्याच्यावरती फरशी टाकली आणि काहीच झालं नाही अशा पद्धतीनं ते राहत होते किंवा ती राहत होते. एवढंच नाही तर त्याच ठिकाणी ती जेवण बनवत होती, त्याच ठिकाणी ती खात होती, त्याच ठिकाणी ती झोपत होती आणि त्याच ठिकाणी प्रियकराबरोबर ती मौज मजा सुद्धा करत होती. म्हणजे अत्यंत भयंकर, अत्यंत किळसवाणा प्रकार या ठिकाणी चाललेला होता. पण शेवटी मेलेला मुर्दाच साक्षीदार ठरलेला आणि रुबी प्रियकराबरोबर ती घर सोडून गेली, पण त्या घरामधला वास आणि निगेटिव्हिटी वाढत चालली होती आणि शेवटी ती बॉडी बाहेर काढण्यात आली. तिला फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवलं. ती अबला नारी, तिचा प्रियकर आणि त्याचे सहकारी, म्हणजे त्याच्यामध्ये एक आहे मोहसिन पठाण आणि रहीम शेख, ही वीस बावीस वर्षाची मुलं आहेत. त्या साथीदारांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि आता यांच्यावरती कायदेशीर कारवाई सुरू झाली. तर अशा पद्धतीची ही घटना समोर आली होती. या सगळ्यामध्ये एक विचारात घेण्यासारखी एक बाब आहे आणि ती म्हणजे यांची दोन मुलं, म्हणजे बाप मरण पावला, आई जेलमध्ये गेली, मुलं अनाथ झाली. आता यांची परिस्थिती मुळातच सामान्य होती, गरिबीची होती, कारण दुसरीकडे येऊन पोट भरत होते. अशा अवस्थेमध्ये गरिबाची मुलं ज्यावेळेस अनाथ होतात त्यावेळेस त्यांचे किती हाल होत असतील याचा तुम्ही विचार करा. म्हणजे आई वडील जिवंत असतानाही लोक यांना विचारत नाहीत, ते जर गेले तर त्या मुलांची किती वाईट अवस्था होईल. आयुष्यभर त्यांना हे दुःख, त्या एकतर त्यांच्या मनात ती गोष्ट सलत राहणार की जिनं जन्म दिला, ज्यानं जन्म दिला तर ते दोघंही आपल्या जवळ नाहीत आणि ही अशी घटना त्यांच्या जीवनात घडलेली आहे. त्याचबरोबर आता नातेवाईकां, मित्रमंडळीं वगैरे वगैरे असे काही कोणी अडचणीत साथ देत नाहीत. तुमचं जर चांगलं असेल तर सगळी लोकं तुमच्या बरोबरती येतात, तुमचं जर काय वाईट असेल तर मात्र कुणीही तुम्हाला साथ देत नाहीत, मदत करत नाहीत. आणि त्याच्यामुळे आता ही जी दोन मुलं आहेत लहान, त्या मुलांना मात्र आयुष्यभर स्ट्रगल करावं लागणार आहे. म्हणजे ह्यातनं धडा काय मिळतो पहा, जे लोक अशा पद्धतीने अनैतिक संबंध ठेवतात ते समाजासाठी तर घातक आहेत, परिवारासाठी तर घातक आहेत, त्यांच्या घरातल्या लोकांसाठी आणि त्यांच्या मुलांसाठी सुद्धा ते घातक आणि कलंक आहेत. बरं, आता याबद्दलचं तुमचं काय मत आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.